पत्रकार म्हटलं तर प्रत्येक माहिती, प्रत्येक घटना नागरिकांना खबर मिळत असते. त्यातही अन्याय अत्याचारबाबत वाचा फोडण्यासाठी आज पत्रकारच नागरिकांचा महत्त्वपूर्ण दुवा ठरला आहे. आणि त्यातही कोरोना काळात आपला जीव मुठीत घेऊन गाव, जिल्हा, राज्य, देश पातळीवरील बातम्या नागरिकांच्या जवळ पोहोचवून देण्याचे मोठे कार्य पत्रकारांनी केले आहे. खून, मोर्चे, जाळपोळ सारख्या विध्वंसक ही थेट घटनास्थळी जाऊन माहिती संकलन करून जीवावर उदार कार्य सर्व पत्रकारांनी केले आहे. अशातच अनेक पत्रकारांवर अनेक जीवघेणा हल्लाही झाला. कोरोना काळात नागरिक घरातच लॉकडाऊन झाले तर पत्रकार रस्त्यावर कोरोना रुग्णालयात जाऊन प्रत्येक माहिती संकलन करून घडामोडी माहिती थेट नागरिकांपर्यंत दिली आहे. अशातच अनेक पत्रकार बांधवांना कोरोनाची लागण होऊन अनेकांचा जीवही गेला. यात अशा पत्रकारांना शासनाची मदत मिळू शकली नाही. तुटपुंज्या वेतनावर पत्रकार बांधव आपले कर्तव्य पार पाडित आहे. आज गल्लीतील व्यक्तीला तर दिल्लीतील मुख्य प्रशासकीय तर राजकीय व्यक्तीलाही पत्रकाराची गरज पडते. अशा पत्रकारांना अद्यापपर्यंत फ्रंटलाईन वर्कर का करण्यात आले नाही हा चिंतेचा विषय झाला आहे. पत्रकारांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्यात यावा या मागणीचे निवेदन Amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी मुख्यमंत्री ठाकरे यांना काही दिवसापूर्वी दिले होते. याबाबत मुख्यमंत्र्यांनी अद्यापपर्यंतही घोषणा का केली नाही? काय झाले आपल्या निवेदनाचे पालकमंत्री मॅडम? आपणास सर्व पत्रकार बांधव हा प्रश्न करीत आहे. पत्रकार बांधवाबाबत आपली भावना आम्ही समजू शकतो, मात्र तुमच्या निवेदनावर मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत का विचार केला नाही? अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.